मैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी आज mix daliche vade बनवणार आहे. हे बघा, चार ते पाच तास असं फिरवून घ्यायचे आहे. याच्यामध्ये उडदाची डाळ आहे, मुंगाची आहे, चण्याची आहे आणि थोडी मी तुरीची डाळ घेतली, एक एक वाटी. आणि आता फिलत लावली. आता याला काढून छान असं सोकू द्यायचं आहे. सोकल्यानंतर मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. हे बघा, डाळ छान अशी सुकलेली आहे. सुकू द्यायची आहे पाण्यातून काढून आणि छान फिरली पण आहे पाण्यामध्ये. आता आपण याला मिक्सरमधून काढून घेऊ. मिक्सरमधून काढून घेतली मी डाळ. हे बघा, खूप जास्त बारीक नाही आणि जास्त जाड पण नाही ठेवायची आहे, मीडियम ठेवायची आहे. आता आपण यासाठी थोडं वाटण बनवू. हिरवी मिरची आहे आणि एक चमच जिरं आणि दहा बारा पाकळ्या लसणाच्या आहे. याला छान आपण मिक्सरमधून काढून असा ठेचा बनवल्यासारखं बनवून घेऊ. हे बघा, मी हिरवी मिरची, जिरं आणि लसणचा ठेचा असा बनवून घेतला. हवं तर तुम्ही मिरची बारीक बारीक चिरून घेऊ शकता. यामध्ये आता आपण ॲड करू. खूप कमी तिखट आहे मिरची. आणि छोटे छोटे दोन कांदे असे चिरून घेतले बारीक बारीक, ते पण ॲड करू. आणि तिखट आहे आणि हळद आवश्यकतेनुसार तुम्ही घेऊ शकता तिखट. आणि ओवा आहे, असं थोडं हातावर चोळून यामध्ये ॲड करायचं आहे. आणि सांबार आणि कढीपत्ता याला असं थोडं दोन तुकडे करून घ्यायचे आहे. हे बघा, आणि चवीनुसार आता मीठ. आणि याला आता छान असा मिक्स करून घ्यायचं आहे. हाताने करते मी मिक्स. सुंदर कढीपत्त्याचं सेंट येत आहे. कढीपत्ता, सांबार असं छान मिक्स करून घेते. हे बघा, पूर्ण मिक्स झालेलं आहे. आणि चार डाळी मिक्स आहे ना, खूप टेस्टी लाग वाटते हे वडे. ट्राय नक्की करा. हे बघा, असं छान आता पाच ते दहा मिनिट आपण याला असंच झाकण ठेवून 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 द्यायचं आहे. आणि थोडं पाणी हाताला लावून घ्यायचं आहे. आवडीनुसार तुम्ही वडा थापू शकता. हे बघा, असं मध्ये छिद्र पाडायचं आहे, कारण तर छान पाचून जाते. तेलात सोडून घ्यायचं आहे. हलक्या हाताने सोडायचं, तेल खूप तापून राहते. असे मी छोटे छोटे करून घेते आता. आणि लगेचच करून लगेचच तेलात सोडायचं आहे.
हे बघा, चार वडे सोडले आम्ही तेलामध्ये आणि तेल खूप आधी चांगलं कडक तापू द्यायचं आहे. आता आपण पलटून घेऊ. लगेचच नाही पलटवायचं आहे, थोडा वेळ चांगलं वडा बनवू द्यायचा आहे. हे बघा, असं छान असं गोल्डन कलर येईपर्यंत वड्याला पाचवून घ्यायचं आहे, कारण कच्चे राहते अंदर. आणि खूप जास्त फास्ट नाही ठेवायचा गॅस, छोट्या गॅसवर काढत आहे मी. हे बघा, असे झाले आपले वडे, असे छान असे कुरकुरीत. ट्राय नक्की करा अशा प्रकारे चार डाळीचे वडे आणि कमेंटमध्ये नक्की सांगा कसे झाले तर. आणि चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. हे बघा, बाकीचे मी आता काढून घेते. हे बघा, अशा प्रकारे मी पूर्ण वडे बनवून घेतलेले आहे. हे बघा, तुम्ही नक्की करून पहा, कारण चार डाळीचे आहे ना, छान टेस्टी होते असे छोटे छोटे. हे बघा, तोडून दाखवते तुम्हाला आणि असे खुसखुशीत होते. हे बघा, ट्राय नक्की करा.